मुन्ना बड़ा प्यारा, अम्मी का दुलारा, कोई कहे चांद कोई आँख का तारा, मुन्ना बड़ा प्यारा. Nineteen fifty seven, Musafir, आवाज किशोरदा. सलील चौधरी यांचं हे एक गीत खूप छान वाटतं ऐकायला. किशोर कुमारचीच ॲक्टिंग या गाण्याच्या वेळेस आणि गाणं गायलंही त्यांनीच. पण आज मी हे गाणं म्हणण्याचं कारण काय? मुन्ना बडा प्यारा, अम्मी का दुलारा, कोई कहे चांद कोई आँख का तारा. तुमच्या आमच्या घरात असणारी ही छोटी छोटी मुलं मुली, ज्यांना काही झालं की आपल्या मनाची नुसती कालवाकालव होते, काही सुचत नाही. त्यातून खूप मोठा पावसाळा यावर्षी सगळीकडे आहे. वातावरणात झालेला बदल, आत्ता थोडासा पाऊस उघडला आहे. पुराचं पाणी ओसरून जाण्यासाठी थोडासा श्वास घ्यायला तुम्हा आम्हा सगळ्यांना काहीतरी थोडा कालावधी मिळाला आहे. पण या सगळ्या घडामोडीमध्ये लहान मुलंच काय, मोठी माणसंसुद्धा आजारी पडू लागली आणि दवाखान्यात गर्दी तुडुंब वाढत चालली. मग लहान मुलांना सर्दी, ताप, खोकला हे ओघाने आलंच. आता काही भागामध्ये कफचा त्रास जाणवला. त्यातल्या त्यात मध्य प्रदेश, तामिळनाडू या भागात लहान मुलांना खोकला आणि कफ आणि थोडासा ताप. आता घरातलं मूल जर आजारी पडलं तर घरातला प्रत्येक सदस्य हवालदिल होऊन जातो. हे अगदी नैसर्गिक आहे. त्या छोटुकल्यावरती, त्या छोटुकलीवरती सगळ्यांचंच खूप प्रेम असतं आणि मग काय करू काय नको असं होतं. मग कफ झालाय, मग आपल्या डॉक्टरकडनं काही लिहून घ्यायचं नाही, काही नाही, तपासायला जायचं नाही, काही नाही. जसं आपण मोठी माणसं कुठली तरी गोळी घेतो, टॉनिक घेतो, त्या पद्धतीने लहान मुलासाठी सुद्धा कफ सायरप आणलं जातं. त्या कफ सायरपचं नाव आहे Coldrif. आणि मित्रांनो, धक्कादायक बातमी, या मध्य प्रदेश आणि तामिळनाडू या विभागामध्ये जवळपास बारा लहान मुलं या कफ सायरपचं सेवन केल्यामुळं दगावल्याचं निष्पन्न झालं.
पहा, त्याला थोडासा खोकला झाला, सर्दी झाली तर आपण बेचैन होतो. रोजच्या आपल्या कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही. कधी एकदा त्याला बरं वाटतं असं होऊन जातं. हे नैसर्गिक आपलं मनाचं प्रेम असतं त्याविषयी. शेवटी तो आपल्या कुटुंबाचा अंश असतो, ती आपल्या कुटुंबाची अंश असते. ती छोटी असते, तो छोटा असतो, त्यांना काही सांगता येत नसतं. आणि मग पालक लोक हवालदिल होऊन ज्यांच्याकडं लगेच डॉक्टरची उपलब्धता आहे ते तिथे जातात, सल्ला घेतात. अनभिज्ञपणे त्यामधले कंटेंट्स काही माहीत असतील डॉक्टरांना, पण सध्या बाजारात आलेला स्टॉक हा काहीतरी वेगळा आहे याची त्यांना तरी कुठे जाणीव असते. अशा अघटित काही घटना घडून जातात आणि नंतर मग समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. तर या Coldrif कफ सायरप घेतल्यामुळं मध्य प्रदेश आणि तामिळनाडू या दोन विभागात मिळून बारा मुलं दगावली असं बातमी बाहेर येते. मग आता ॲक्च्युअल कोल्ड्रिफमध्ये कंटेंट्स तसे आहेत का? नक्की काय झालं आहे? मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काही डिफेक्ट झाला का? डाय इथाईल ग्लायकॉल आणि इथाईल ग्लायकॉल हे त्या कप सायरपमध्ये आढळून आलं आहे आणि ते अतिरिक्त मात्रेमध्ये आढळून आलं. Actually di ethyl glycol and ethyl glycol हे कशासाठी यूज केलं जातं, कशासाठी वापर होतो याचा? अँटीफ्रीज, पेंट्स असे काही प्रॉडक्ट्स, इंडस्ट्रीयल प्रॉडक्ट्स बनवताना या डाय इथाईल ग्लायकॉल आणि इथाईल ग्लायकॉलचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. फार्मास्युटिकल म्हणजे औषध गोळ्यांची निर्मितीसाठी याचा उपयोग केला जात नाही. तो नेमका हा कसा केला गेला, तर म्हणून त्यांनी सॅम्पल्स गोळा करायचं ठरवलं. मग त्यातल्या त्यात या प्रॉडक्टचा सप्लाय हा छिंदवाडा मध्य प्रदेशमधलं आणि तामिळनाडूमधली काही गावं याच्या आसपास ह्याचा सप्लाय खूप झालेला होता. मग तिथून फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशन या डिपार्टमेंटनी ही सगळी कुणकुण लागल्यानंतर सगळी सेंट्रल युनियन हेल्थ मिनिस्ट्री ही पण जागी झाली आणि सगळेजण कामाला लागले. छिंदवाडा आणि तामिळनाडू या दोन ठिकाणावरनं तामिळनाडूमधल्या काही गावांमधून सॅम्पल्स घेतल्यानंतर काही सॅम्पल्समध्ये त्यांना contamination of di ethyl glycol ही बाब आढळून आली आणि मग खूप मोठा धक्का बसला. कारण याचं जेव्हा एखाद्या प्रॉडक्टमध्ये कफ सायरपसारख्या कंटॅमिनेशन दिसतं तेव्हा याचं सेवन करणाऱ्या व्यक्तीवर, त्या लहानग्यांवर ताबडतोब ॲडव्हर्स इफेक्ट सुरू होतात. म्हणजेच उलट्या होणं, त्याला पोटात दुखणं आणि त्याचा इफेक्ट इतका फास्ट होतो, किडनी आणि लिव्हरवर होतो, त्यानंतर नर्वस सिस्टीमवर अटॅक होतो. So diethyl glycol is very much dangerous for human health. आणि त्याचं सेवन हे तर मग त्या माणसाला इलाज व्हायच्या आत या लहान मुलांची प्रतिकारशक्ती म्हणावी तेवढी डेव्हलप झालेली नसते आणि मग याचाच दुष्परिणाम होऊन बारा लहान मुलं दगावणं ही अघटित घटना घडली आहे आपल्या भारतातल्या या मध्य प्रदेश आणि तामिळनाडू या दोन राज्यांमध्ये. काही सॅम्पल्समध्ये जेव्हा ही अतिरिक्त मात्रा आढळून आली डायइथाईल ग्लायकॉलची, तेव्हा त्यांनी सगळ्यांनी ठरवलं, युनियन हेल्थ मिनिस्ट्रीनी ठरवलं की Coldrif या कफ सायरपचा सर्व स्टॉक परत मागवण्यात यावा आणि तेही पूर्ण देशभरातून कुठे कुठे सप्लाय झाला आहे तो सगळा माल परत मागवण्यात यावा. आता ही प्रिकॉशन तर घेतलीच पाहिजे. शेवटी नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबत नेहमी सेंट्रल हेल्थ मिनिस्ट्रीला गंभीर राहावंच लागेल. त्याच्यानंतर मग आता ह्याच्यात संशोधन होईल की ते मॅन्युफॅक्चरिंग युनिट कांचीपुरमचं आहे का अजून कुठलं दुसऱ्या ठिकाणचं आहे. मग त्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटला सील वगैरे करतील आणि मग ते कशा पद्धतीने बनवलं गेलं या बाबतीत सगळं संशोधन होईल, तपास होईल. परंतु या निग्लिजन्समुळं, हा निष्काळजीपणाच असंच म्हणावं लागेल मला मॅन्युफॅक्चरिंग युनिटचा, कारण डाय इथाईल ग्लायकोलसारखा जर पदार्थ कप सायरपमध्ये वापरला जात असेल तर मग ह्याच्यामध्ये अजून कोणाचा काही घातपात करण्याचा विचार होता का? त्याच्या अगदी तळागाळाशी, तळामुळाशी तुम्हाला जाऊन इन्व्हेस्टिगेशन करावं लागणार आहे. कारण ॲट वन्स अनेक लहान मुलांना या पावसाळ्याच्या दिवसात सर्दी खोकला होणारच हे गृहीत आहे. मग बरोबर त्याच कालावधीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधून बाहेर पडणारा माल अशा पद्धतीने कंटॅमिनेट असावा असं षडयंत्र तर कोणी रचलं नाही ना. कारण आजकाल ना खूप काही चालू आहे, त्यामध्ये अशा काही शंका साहजिकच उपस्थित होतात. आता अर्थात लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशन हा तुमचा आमचा सामान्यांचा हा भाग नाही आहे, परंतु एकंदरीतच नागरिकांच्या आरोग्याला ज्या ज्या प्रॉडक्टमुळं धोका उत्पन्न होतो त्या त्यावेळेस सेंट्रल मिनिस्ट्री अत्यंत जागृत असावी लागते आणि कंप्लेंट्स या ताबडतोब व्हायला पाहिजेत. नक्की काय झालं आहे, कशामुळं झालं आहे हे नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी योग्य त्या ठिकाणी धाव घेणं हे नितांत गरजेचं असतं.
आणि ते केलं आहे, काही सुज्ञ पालकांनी ते केलं आहे. कारण कफ सायरप Coldrif घेतल्यानंतरच त्यांना त्यांच्या घरातल्या त्या लहान मुलामध्ये, लहान मुलीमध्ये अगदी नको ते चेंजेस दिसून आले. नॉझिया, वॉमिटिंग, त्यानंतर पेन्स इन स्टमक, किडनी फेल्युअरसारखी लक्षणं, लघवी तुंबणे असे काही त्यांना दिसून आली. लक्षणं अशी दिसल्यानंतर ते धावाधाव झाली आणि मग डॉक्टरकडे गेल्यानंतर तसा थोडा उशीरच होत गेला, कारण लहान मुलांच्या किडनी आणि लिव्हरला हा डायइथाईल ग्लायकॉल लगेच इम्पॅक्ट बसतो, प्रतिकारशक्ती कमी पडते आणि या किडनीज आणि लिव्हर डॅमेज होऊन डेथ होतो. अशाच पद्धतीने हा बारा मुलांना अकाली मृत्यू आला. तो ज्या ज्या कुटुंबात या मुलांचा मृत्यू झाला आहे त्या कुटुंबाच्या सोबत अतिशय संवेदनशीलतेने मी सहभागी आहे. परंतु जास्तीत जास्त नागरिकांना ही गोष्ट माहीत व्हावी आणि मुलांच्या प्रेमापोटी डॉक्टरनी लिहून दिलेलं किंवा न लिहून दिलेलं कोणतंही कफ सायरप लहान मुलांना देताना थोडीशी अतिरिक्त काळजी आपण घेणं गरजेचं आहे. कधीकधी मग असं वाटतं की घरामध्ये आजीबाईचा बटवा, आता आजकाल आजी आजोबाच कोणाला घरात नको आहेत, त्यामुळं अगदी इन्स्टंट जवळ कोणता डॉक्टर आहे, नेहमीचं कोण डॉक्टर आहे, मग फोनवर कन्सल्टेशन, मग फोनवरच काहीतरी लिहून देणं, व्हॉट्सअपवर प्रिस्क्रिप्शन पाठवणं, ते घेऊन मेडिकल शॉपला जाणं, प्रसंगी विदाऊट प्रिस्क्रिप्शन काही कफ सायरप सहज मिळतात ती आणणं. अरे पण ती ॲडल्टची कफ सायरप आहेत का, लहान मुलांची आहेत का, हे बघण्याइतकासुद्धा सुशिक्षितपणा काही कुटुंबांमध्ये नसतो. प्रत्येक घरामध्ये काही शिकलेली माणसंच असतील असं काही नाही आहे. हा कफचा आजार, ताप, बारीकसा ताप, खोकला हा या पावसाळ्याच्या दिवसात कोणालाही कुठेही होणार. त्यातल्या त्यात जिथं काही सुविधा उपलब्ध नाही आहेत घरात, त्या लोकांवरती अटॅक लवकर होतो. त्यामुळे जे काही घडलं आहे तामिळनाडू आणि मध्य प्रदेश ही आपलीच राज्य आहेत, आपल्याच भारत देशाचा हा भाग आहे. त्यामुळे जे गेलेत ते आपली माणसं आहेत. ज्या घरातली मुलं आज गेली आहेत, उद्या ते एक चांगले नागरिक, काहीतरी त्या कुटुंबासाठी हातभार लावणारा एक मुलगा, एक मुलगी बनले असते ना. पण त्यांना हा अकाली मृत्यू असा ओढवला आहे तो मग या मॅन्युफॅक्चरिंग करताना जर कोणाची इंटेन्शनल मिस्टेक असेल, जाणून बुजून केलेली चूक असेल, तर मात्र त्यांना भोगावं लागेल. खरं पाहिलं ना तर अशा कफ सायरपमध्ये, लहान मुलांच्या कोणत्याही औषधामध्ये जर इतक्या घाणेरड्या प्रवृत्तीने कोणी काही मिसळत असेल, मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये जर सुपरविजन कमी पडत असेल, तर मात्र सगळीकडंच काळजीचं वातावरण निर्माण होण्यास जागा आहे.
फार्मास्युटिकल डिव्हिजनला जिथं जिथं म्हणून मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत त्या त्या कंपनीच्या मालकांना, त्या त्या कंपनीच्या डायरेक्टर लोकांना, जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं तिथल्या क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर लोकांना, तिथल्या संबंधित जे कोणी असतात प्रत्येक शिफ्टला त्या त्या लोकांना डोळ्यात तेल घालून काम करा अशी मी विनंती करेन. कारण शेवटी हा आपल्या भारताच्या येत्या युवा पिढीचा, छोट्या मुलांना जे आता उद्याचे भावी नागरिक आहेत चांगले, चाळीस वर्षानंतर या देशाची डोर त्यांच्या हातात जायची आहे, ते सक्षम असले पाहिजेत. त्यांना कोणतीही मेंदूला नाही, मानसिकरित्या नाही, शारीरिकरित्या नाही, लहानपणीच अशी कुठलीही काही सेवन केल्यानंतर काही इजा झाली नाही पाहिजे, याबद्दल आपण जागरूक राहिलं पाहिजे. त्यामुळे या कंपनीच्या सगळ्या या संबंधित अधिकाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, शिफ्ट तुमची कोणती का असेना, पण तुम्ही क्वालिटीच्या बाबतीत क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटनी अत्यंत जागरूक राहणं फार गरजेचं आहे. खूप खेद वाटला जेव्हा ही बातमी समजली, कारण बारा लहान मुलांचा हा अकाली मृत्यू, त्या कुटुंबाचं काय दुःख त्यांच्यावरती ओढवलं असेल तुम्ही विचार करा. साधं घरातलं छोटं लेकरू, छोटी लेक आपली खोकली, तिला सर्दी झाली, थोडासा ताप आला तरी आपण बेचैन होतो, आणि इथं तर ही बारा मुलं कायमची निघून गेली केवळ ते कफ सायरप घेतल्यामुळं. पुन्हा पुन्हा मी त्या कफ सायरपचं नाव सांगतोय, Coldrif, C O L D R I F F. हे Coldrif जर बाटली तुम्हाला कुठे मिळाली तर कृपा करून ती घेऊ नका. पूर्ण आपल्या युनियन मिनिस्ट्रीनी त्याच्यावरती बॅन आणलेला आहे, पण तो मध्य प्रदेश आणि तामिळनाडूसाठी टोटली बॅन आहे आणि नेशन वाईड पूर्ण भारतभरातनं याची सगळी जी काही प्रॉडक्ट्स त्यांनी सेल केली आहेत, ज्या ज्या मेडिकल स्टोअरमध्ये ती गेली आहेत, ज्या ज्या होलसेलरकडे गेली आहेत, त्याच्याकडून ती परत मागवलेलं आहे. परंतु चुकून जर काही कोणी काही परचेस केलं असेल तर त्यांनी जागृत व्हावं, अतिशय जागरूकपणे ती बॉटल परत करावी किंवा सरळ फेकून द्यावी. पण आपल्या घरातल्या छोट्या किंवा छोटीला त्याचं सेवन करू देऊ नका, याच विनंतीसह सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा अर्पित करतो. असं काही कोणाच्या घरात घडू नये आणि पुन्हा एकदा ज्यांच्या घरात हे घडलं आहे त्या सगळ्या कुटुंबियांच्या सोबत तुम्ही आम्ही सगळ्यांनीच त्यांना मॉरल सपोर्ट तरी द्यायचा आहे, इतकीच विनंती करून या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.